नमस्कार, मी साक्षी वाघ. आवाज जनतेचा न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत. भीमशक्ती संघटनेच्या तालुका उपाध्यक्षपदी किशोर अभंग तर तालुका संघटकपदी जावेद शेख तसेच युवक शहराध्यक्षपदी गणेश शेवाळे यांची निवड करण्यात आली. या निवडीचे पत्र महाराष्ट्र राज्य सरचिटणीस भाऊसाहेब साठे सर व जिल्हाध्यक्ष संदीप भाऊ मगर यांनी पत्र देऊन त्यांचा सत्कार केला व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात. पाहूया याबाबतची सविस्तर बातमी.
भीमशक्ती सामाजिक संघटना ही सर्वांच्या न्याय व हक्कासाठी लढणारी संघटना आहे. फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराने चालत आहे. या संघटनेमध्ये सर्व जातीय धर्म समभाव आहे. कुठेही अन्याय अत्याचार होत नसेल तर भीमशक्ती संघटना तेथे खंबीरपणे उभी असते. भीमशक्ती सामाजिक संघटनेमध्ये प्रवेश केल्याबद्दल किशोर अभंग, जावेद शेख, गणेश शेवाळे, शहराध्यक्ष अंबादास निकाळजे, महिला जिल्हा उपाध्यक्ष विजयाताई बारसे, शाखाध्यक्ष बापू विधाटे, सचिन राठोड, अनिल माघाडे आदी उपस्थित होते. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी राहुल विस्पुते.